नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. नवरात्रोत्सव काळात रुपाभवानी मंदिरात चोख बंदोबस्त राहणार, प्रताप पोमन, सहाय्यक पोलीस आयुक्त. सोलापूरचे ग्रामदेवता श्री रूपाभवानी मंदिरात नवरात्रोत्सवानिमित्त भाविकांच्या सोयी सुविधा, सुरक्षिततेच्या दृष्टीनं पोलीस प्रशासन, रूपाभवानी मंदिराचे मुख्य पुजारी अर्चक पवार परिवार, रूपाभवानी देवस्थान भक्त व तरुण मंडळ, वहिवाटदार मसरे यांची संयुक्त बैठक रूपाभवानी मंदिरात घेण्यात आली. या बैठकीत अनेक विषयांवर चर्चा होऊन नवरात्रोत्सव काळात भाविकांच्या सोयी सुविधा, सुरक्षितता यावर भर देण्याची सूचना मंदिराचे मुख्य पुजारी अर्चक संजय पवार यांनी केले. यावर परिमंडळ 1चे सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांनी पोलीस प्रशासन भाविकांना कुठल्याही प्रकारची असुविधा होणार नाही याची खबरदारी घेणार असल्याचं सांगितले. यावेळी जोडभावी पेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक समीर मुलानी यांनी स्टॉलधारकांनी आपली वाहनं आत आणण्यास मनाई करावी अशा सूचना रूपाभवानी देवस्थान भक्त मंडळाला केले. यंदाचा नवरात्रोत्सव शांततेत साजरा करण्याच्या दृष्टीनं पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचे परिमंडळ 1चे सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर दिली. सदर प्रसंगी रूपाभवानी देवस्थान भक्त व तरुण मंडळचे अध्यक्ष मल्लीनाथ लातुरे, उपाध्यक्ष संताजी भोळे, श्रीशैल लातुरे, दिलीप पाटील, बाबुराव कोनाळी, मुख्य पुजारी प्रमोद पवार, राजू पवार, सचिन पवार, विराज पवार, स्वप्नील पवार यांच्यासह वहिवाटदार मसरे परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती.